सकाळ मित्रांनो, आज काय ब्लॉग बनवणं नाही झाला तर कसं आहे सांगा. सर आपल्या यूट्यूबला मित्रांनो आज काय मी व्हिडिओ काय लय बनवू शकणार नाही, कारण मी आज आजारी आहे. सर्दी ती डोकं दुखत आहे, ताप आली मित्रांनो, काय सांगावं. सर आता घरी काय कोण नाही आज, सगळे ते आमचे एक पतडीचं मुलगा वारलेला आहे, आमचा भाचाच म्हणायचं, चुलत भाचा, त्यांच्या मातीला गेले आमच्या वडील आणि ती. तर तर आता जनावर बांधले निवांत, महाका कसे ते इकडं का इकडं राजा हे गाय. आणि आता म्हणलं एखादा ब्लॉग बनवूया, तर कसं वाटलं व्हिडिओ तर सांगा यूट्यूबला मित्रांनो. ऊन लागते, मरणाची ताप आली अंगात, बळच मी काम केलं, बळच पाणी दावले. तर आता सावलीला बांधले. तर आता घरी कोण नाही, सगळे गेले गावाला. आमच्या आईन ती काल बहिणीचं ते ऑपरेशन करायचं होतं ग- याचं गोट्याचं, त्यामुळं गेल गेले सगळे, कोण नाही, मी एकटंच आहे आज घरी. तर आंघोळ केली बळच, डोकं का टेन्शन दुखत आहे, डोळं ती दुखत आहे, ताप आलेली मित्रांनो मरणाची. आणि खोटं नाही सांगत मित्रांनो, तुम्ही यूट्यूबला काही बी कमेंट टाकू नका वाईट, चांगले कमेंट टाकीत जा, चांगले असं काय भारी व्हिडिओ बनवतो तू, इथून पुढं चांगलं बनव, असं तसं सांगत जा. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.